आलेले आहेत, त्यांचं एकदा थोडं आपण टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. आपण पूर्ण महाराष्ट्रामधून, हॅलो, पूर्ण महाराष्ट्रामधून जे कृती समितीच्या वतीने आज आझाद मैदानावर धरणे आंदोलन छत्री मोर्चा ठेवलेला आहे, या माध्यमामधून जी आशा वर्करला पाच हजार रुपयाची वाढ झालेली आहे, त्याच धर्तीवर तुम्हाला फक्त हजार रुपयाची वाढ केली. ह्या शासनाच्या जीवाला लाज वाटली पाहिजे, त्यांना किती वाढ करायची. म्हणून आजचा हा विषय आहे. तरी या दिस या ठिकाणी दहा हजाराचा तर जी आर निघालाच पाहिजे, पण गट प्रवर्तकालाच समायोजन आणि कायमस्वरूपी झालं पाहिजे, याच्यासाठी कृती समितीनं मोर्चा ठेवला पाहिजे.